हा वारंवार स्वतःच्या आत्मप्रौढीचा जो कित्ता वारंवार गिरवला जातोय हा संतापजनक आहे. ही पहिली वेळ नाही. कोरोनाला मदत देत असताना सुरू झालेली जी विकृती आहे ही 2025च्या महापुरापर्यंत ही कायम असल्याचं आढळून येतं. आमचे फोटो मला पहा आणि पानफुल व्हा याचाच हा केविलवाणा एक प्रयत्न आहे.
पीक विम्याचे काही निकष बदलण्यात आलेले आहेत.
हो, पीक विम्याचे निकष बदलत असतानाच या संपूर्ण निकषाच्या अनुषंगानं औरंगाबाद या ठिकाणी, संभाजीनगर याच ठिकाणी पत्रकार परिषद घेत असताना हा निर्णय वापस घ्यावा अशा प्रकारची आमची मागणी होती. मात्र या सर्व मागणींना आणि या सगळ्या आमच्या विरोधाला कुठेही चर्चा देखील न करण्याचा एक बधीर अवस्था ही सरकारला आलेली आहे. एकीकडे 1 रुपया भिकारी घेत नाही आणि आम्ही 1 रुपया पीक विमा देतो अशा वल्गना करणारे रमी बहादर कृषी मंत्र्यांनी या पीक विम्याला जाहीर करत असताना नवीन पीक विमा योजना जी आहे ही 26 वर्षापूर्वी, 27 वर्षापूर्वीची जी पीक कापणी प्रयोगावर आधारित पीक विमा होता त्यावर निर्माण केलेली ही योजना आहे. आणि मागच्या काळामध्ये जो मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पीक विम्याचा जो भ्रष्टाचार झाला होता या भ्रष्टाचाराच्या खऱ्या आकांना न पकडता ती योजनाच बंद करून कुठेतरी चर्चा मोठ्या घोटाळ्याची, कृषी घोटाळ्याची, विमा घोटाळ्याची बंद केली. मात्र ही बंद करत असताना शेतकऱ्याची फार मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाली. आता एकंदरीत 300 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि 300 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानंतर सरकारच आकडेवारी सरकारची अतिवृष्टीची आहे, सरकारचीच आकडेवारी जी आहे ती मोठ्या पावसाच्या नोंदीची आहे. असं असतानाही पीक विमा मिळणार नाही याचं कारण काय, तर ही कंपनींना खुश करण्याकरता आणि शेतकऱ्यांच्या हिताची नसणारी पीक विमा ही त्याच्या मूलभूत कारणा स्वरूपामध्ये उभी आहे.
दुसरा एक महत्वाचा प्रश्न असा आहे की एकीकडे अतिवृष्टी होऊन आजचा 6वा दिवस उजळलेला आहे आणि सत्ताधाऱ्यांनी पाहणी कालच केली, मात्र विरोधी पक्षाला आज जाग आली का? कारण आता जर तुम्ही पाहणी करायला गेला तर पाणी ओसरले, किंबहुना तुमच्या पायाला चिखल तरी लागेल का, हा प्रश्न आहे.
नाही, यामध्ये हा पाऊस सुरू असण्याच्या पूर्वीच ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी काँग्रेस गेलेली आहे, निरनिराळ्या ठिकाणी पथके पाठवलेली आहे. पहिल्यांदा दुर्दैवानं नांदेड या ठिकाणी अतिवृष्टी झालेली असताना त्या ठिकाणी आमचं काँग्रेसचं एक पथक त्या ठिकाणी गेलं, त्यांनी प्रशासनाशी चर्चा केली आणि यापूर्वी देखील आम्ही सगळ्या काँग्रेसनी जाऊन बांधावर जाऊन उभं राहण्याची भूमिका घेतली आणि आम्ही परवाच्या दिवशी शासनाने निर्णय घेण्याच्या आधीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विभागीय समिती आमच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि 2 दिवसापासून या सर्व पीडितांना आणि पूरग्रस्तांना मदत करण्याची भूमिका काँग्रेसने स्वीकारली. एवढंच नाही तर कुठे कोल्हापूर सारख्या किंवा नागपूर सारख्या आणि इतर ठिकाणाहून देखील मदतीचा ओघ देखील हा सुरू झालेला आहे. त्यामुळे आम्ही जाऊन तिथे फोटो काढण्याकरता नव्हे तर या आपदाच्या परिस्थितीमध्ये एकंदरीत शेतकऱ्याला दिलासा कसा मिळेल या अनुषंगानं एक संवाद सुरू करण्याकरता आणि प्रशासन हे या संदर्भामध्ये काय कारवाई करतं याकरता विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, यांच्याकडे शिष्टमंडळ पाठवणं ही असणारी विरोधी पक्षाच्या नेत्यांना आमची भूमिका आहे. मात्र या परिस्थितीमध्ये सर्वांनी एकत्र होऊन काम केलं पाहिजे. या सर्वसमावेशक भूमिकेला आमचाही त्या ठिकाणी सहकार्य आणि तीच भूमिका आमची आहे. मात्र केवळ बोलायचा भात आणि बोलायची कडी असं होऊ नये. हेक्टरी 50,000 रुपये मदत ही तात्काळ झालीच पाहिजे. त्यासाठी कुठलीही कमान मर्यादा ही असता कामा नये. खरडून गेलेल्या जमिनींना देखील 5 लाख रुपये हेक्टरी मिळाले पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे आणि ओला दुष्काळाच्या माध्यमातून शेतकऱ्याला राहत देण्याच्या दृष्टिकोनातून पॅकेज जाहीर झालं पाहिजे.
नुकसानाची भरपाई कधी मिळेल असं गिरीश महाजनांना शेतकऱ्यांना विचारलं तर गिरीश महाजन म्हणले की मी काय खिशात पैसे घेऊन फिरतो का?
50 खोके एकदम ओके ही घोषणा कुठून आली आपल्याला माहिती आहे. सरकार जेव्हा पाडायचं, मंत्री आमदार जेव्हा फोडायचे आणि निवडणुकीत पैसा फेक तमाशा देख दाखवायचं तेव्हा खिशात पैसा घ्यायचा आणि आता हवालदिल शेतकऱ्याला त्या ठिकाणी सरकार म्हणून जबाबदार असताना जबाबदारी न स्वीकारता त्या ठिकाणी अशा पद्धतीचे उद्धट उत्तर देणं हा कुठेतरी आता सत्तेच्या अहंकाराचा कळस झालेला आहे. 240 आमदार पाठीशी असल्यामुळे पाशवी आणि राक्षसी बहुमत आम्ही त्याला का म्हणतो त्याचा प्रत्यय त्यांच्या या वक्तव्यातून आपल्याला सर्वांना आलेला आहे.
काल बातमी बनवताना जिल्ह्यामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय, तो म्हणजे शेतकऱ्यांना अधिकारी जे पंचनाम्यासाठी जात आहेत ते असं म्हणतायत की जर तुमचं घर वाहून गेलं, त्यातले भांडे वाहून गेले तर तुम्हाला 5,000 रुपये मिळतील, घरात पाणी साचलं, अन्नधान्याचे नुकसान झाले तर त्याला पैसे मिळत नाही.
हे आसमानी आणि सुलतानी संकट याकरताच या ठिकाणी म्हणण्यात येत आहे की GR मध्ये जी काही रक्कम असेल ती तातडीने द्यावी, त्यासाठी कुठल्याही पंचनाम्याची आवश्यकता नाही आणि स्टँडिंग ऑर्डर आहे आणि या काही नव्याने दिलेला नाही. मागच्या काळात सरकारने कसं काम केलं आपल्याला बघितलेलं आहे. ती मदत कमी अधिक असू शकेल, मात्र जर प्रशासनाजवळ आणि सरकारमधील मंत्र्यांजवळ जर माणुसकीच नसेल तर आता काय म्हणावं. पुन्हा एकदा भारताला पारतंत्र्यात नेण्याच्या अनुषंगानं हा सगळा खेळ रचला जातोय का अशी शंका एकंदरीत प्रशासनाच्या या अहंकारातून निर्माण होते.
अनेक शेतकऱ्यांना नोटीस येत आहेत बँकांकडून.
जेव्हा ओला दुष्काळ जाहीर करा आम्ही जेव्हा म्हणतो तेव्हा कर्जाचं पुनर्गठन व्हावं, कर्ज माफी द्यावी आणि रब्बीचा जो हंगाम आहे त्याची पूर्ण जबाबदारी सरकारने घ्यावी, ही त्यामागची असणारी भूमिका आहे. मात्र सावकारी पाश हा शेतकऱ्यांच्या गळ्यात अधिक कुठेतरी आवळण्याचा प्रयत्न हा सरकारकडून होता कामा नये. उद्योगपतींसाठी एक धोरण आणि शेतकऱ्यांसाठी दुसरं धोरण. विजय मल्ल्या असेल, कोणता तो नीरव मोदी असेल, ही सर्वजण ही देश सोडून पळून जाताना त्यांचं कर्ज माफ केलं, अनेक उद्योगपतींचं कर्ज माफ केलं. मात्र शेतकऱ्यांची जेव्हा वेळ येते तेव्हा शेतकऱ्याची वेळ आल्यानंतर आता जर हे सरकार मागे पावलं उचलत असेल, मागे पावलं टाकत असेल तर हे अत्यंत संतापजनक आहे. विरोधी पक्ष या दृष्टिकोनातून मोठं एक आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही.